ऊसाचा खर्च निम्म्यावर आणा फक्त उभी कांडी लावून. हो, हे शंभर टक्के खरं आहे, कारण फक्त उभी कांडी लावून सुद्धा आपण आपल्या ऊसांचा खर्च कसा कमी करू शकतो हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आधुनिक शेतीच्या या नव्या पर्वामध्ये जसं की आता ए आयचा वापर आला आहे, तर या ए आयच्या वापरासोबतच आपणाला ए आयचा वापर जरी केला नसेल, करायचा नसेल तरीसुद्धा कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ऊसाची कांडी लावायलाच म्हणजे जो बेसिक खर्च सगळ्यात जास्त येतो तो बेसिक खर्चच म्हणजे कांडी लावायचा खर्चच निम्म्यावर आणायचा आहे तर आपणाला, आणि ऊसाची रोपंसुद्धा लावायची नसतील तर हे बघा प्रत्यक्ष प्रॅक्टिकली असणारं आधुनिक तंत्र की जे पहिल्यांदाच आम्ही आमच्या ऊर्जा तंत्रज्ञानाद्वारे म्हणजे ऊर्जा इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलद्वारे आपणासाठी खुलं करत आहोत हे दालन. इथून पुढच्या आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण अशाच प्रकारचे नाविन्यपूर्ण कमीत कमी खर्चातील जास्तीत जास्त उत्पादन येणारेच उपाय पाहणार आहोत. त्यापैकीचाच हा एक आणखी एक नाविन्यपूर्ण व्हिडिओ की जो फक्त ऊसाची उभी कांडी लावून आपणाला कांडीचा खर्च निम्म्यावर आणून फुटवासुद्धा निम्म्यावर खर्चामध्ये जास्तीत जास्त काढून आणि कितीही मोठा पाऊस झाला, कारण बऱ्याच वेळेला आता असं झालं आहे की जास्त पावसामुळं आडव्या कांड्या ज्या शेतकऱ्यांनी लावल्यात किंवा जे लावणार आहेत त्यांनासुद्धा खात्री नाही की आपला ऊस उगवेल किंवा नाही. तर त्याकरता आपणाला ऊसाच्या रोपासारखंच तंत्र की फक्त अशी उभी कांडी तुम्ही जमिनीमध्ये खोवा आणि ज्याच्याद्वारे तुम्हाला जवळजवळ नव्याण्णव टक्के ऊसाला फुटवा हा निघतोच, नव्याण्णव टक्के कांडी ही उगवतेच की जी याच्यामधून या व्हिडिओमधून आणि या फोटोंमधून आपणाला पाहायला मिळते आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र उमेश कापसे यूट्यूब चॅनेल ऊर्जा इंडस्ट्रीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आपणाला आमच्या माहिती नेहमी आवडतातच, यामुळेच आपले अठ्ठ्याहत्तर हजाराहून अधिक सबस्क्रायबर्स ऊर्जा इंडस्ट्री या यूट्यूब चॅनलवरती झालेत. या व्हिडिओत आपण पाहतोय की फक्त उभी कांडी लावून जास्त पाऊस असल्यामुळे, अगर पाऊस असो अगर नसो, आपणाला जास्त उत्पादन कमी खर्चात काढायचं आहे हाच मुळात मंत्र आहे. आणि आम्ही शेतकऱ्यांची मुलं प्रॅक्टिकली असे दालनं आपणासाठी खुली करत आहोत. या व्हिडिओत जे आपण पाहतोय त्या फक्त उभ्या कांड्या लावलेल्या आहेत आणि हे प्रॅक्टिकली आहे, प्रत्यक्ष आपण पाहतो आहोत. आम्ही स्वतः या प्लॉटमध्ये आहोत आणि वेळोवेळी लहानपणापासून म्हणजे कांडी उभी लावल्यापासून ते ऊस कुळवून झालेला असताना सुद्धा आम्ही ह्या प्लॉटमध्ये आहोत. म्हणजे दर महिन्याला आम्ही या प्लॉटचा आढावा घेतो आहोत. म्हणजे शेतकऱ्यांची मुलं शेतकऱ्यांच्या मुलांना कसं कमी खर्चामध्ये जास्त उत्पादनाचं तंत्र देऊ शकतात यासाठीच खात्रीलायकरित्या आम्ही आपणा सेवेत हजर आहोतच. याकरता फक्त काही ट्रिक्स वापरायच्या आहेत. उभी कांडी लावत असताना ती कांडी नेमकी कशी लावायची हे ह्या व्हिडिओमध्ये पहा. आपण सरीच्या बरोबर मध्यावरती या कांड्या लावलेल्या आहेत. आपण वेगवेगळे प्रयोग केल्यात, ते बाकीचे प्रयोग आपणाला इतर व्हिडिओमध्ये देता येतीलच. या व्हिडिओत आपण ऊसाच्या उभ्या कांड्या सरीच्या मध्ये लावलेल्या आहेत. सऱ्या आपल्या शक्यतो चार, सव्वा चार, साडेचार, पाच फुटाच्या असतील तर योग्य होईल. साडेतीन फुटाच्या सऱ्या असतील तर दोन सऱ्या लावून एक सरी गॅप आपण करू शकताय. या फोटोत आणि व्हिडिओत जे आपण पाहताय ते आपण इथं उभ्या कांड्या लावल्यात आणि याची जवळजवळ उगवण नव्वद टक्क्याच्या आसपास आपणाला पाहता आहोत. फक्त याच्यामध्ये एकच मार्ग करायचा आहे की जे आपण फ्लड म्हणजे पाटाद्वारे पाणी देतोय ते पाणी देत असताना आपणाला जास्त सऱ्यांना पाणी द्यायचं आहे. म्हणजे क हळूहळू असं पाणी त्या पुढं सरकावं, नाहीतर ती उभी कांडी परत खाली पडू नये या दृष्टीनं व्यवस्थित उभी कांडी आपल्याला जमिनीमध्ये रोवायची आहे. उभी कांडी जमिनीमध्ये खोवत असताना त्याचा डोळा शक्यतो मुजावा या दृष्टिकोनातून आपण पहा. दोन डोळ्याच्या कांड्या घेणार असाल तरी तसं बघा, खर्च कमी करायचा असेल तर एक डोळ्याची कांडीसुद्धा तुम्ही वापरू शकता. एक डोळ्याची कांडी वापरत असाल तर कांडीचा डोळा थोडासा वरती राहावा ह्याची काळजी घ्या. दोन डोळ्याची कांडी लावत असाल तर एक डोळा तुमच्या जमिनीत जावा. आणि जर ऊस सांदवणार असाल म्हणजे ज्या वेळेला दोन तीन महिन्याची ऊसं होतात आडव्या कांड्या लावून किंवा रोपं लावून आणि पावसामुळं किंवा कशामुळं त्याची मर होते, हुमणीमुळं मर होते किंवा अन्य काही कारणांमुळे मर होते, अशा वेळेला रोपं आणून तोपर्यंत ऊस कुळवायला आलेला असतो आणि ते सांदवणं शक्य होत नाही. अशा वेळेला ऊस कुळवून झाल्यावर फक्त उभ्या कांड्या ते देखील तीन डोळ्याच्या त्यावेळेला म्हणजे ऊस कुळवायच्या प्रोसेसमध्ये आला असताना आपण खोवू शकतो. त्या संदर्भात ऑलरेडी यूट्यूबवरती व्हिडिओ आहे, ऊर्जा इंडस्ट्रीज असं सर्च करा.
हा आता चांगला जमलाय ऊस काय.
हा व्हिडिओ खात्रीनं महत्त्वाचा का आहे तर आपणाला ह्या व्हिडिओत हे पाहायचं आहे की
आता ह्याची कांडी भीतीपेक्षा लांब यायला पाहिजे, जाडी जास्त बाहेर.
आपणाला कशा प्रकारे या उभ्या कांडीच्याद्वारे आपणाला फुटवा काढणं शक्य आहे. तर चला तर मग.